आज आपण मस्त टेस्टी आणि healthy nashta करणार आहोत. हा नाश्ता इतका टेस्टी होतो की लहान मुले तर आवडीने खातात, तसेच मोठ्यांना सुद्धा हा नाश्ता आवडतो आणि कमी तेलामध्ये होतो आणि जास्त तेलही शोषून घेत नाही. नमस्कार, Jyoti Healthy Aahar मध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण सहा ब्रेड, दोन बटाटे आणि अर्धा कप गव्हाचे पीठ यापासून टेस्टी आणि healthy nashta करणार आहोत. सर्वात अगोदर या ब्रेडचे छोटे स्लाइस करून मिक्सर पॉटमध्ये घालू आणि मिक्सरला फिरून घेऊ. आता मिक्सर पॉटमधला ब्रेडचा चुरा एका बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये बाइंडिंग छान यावी यासाठी अर्धा कप गव्हाचे पीठ घालू. यानंतर बॉईल केलेला बटाटा यामध्ये किसून घालूया. बटाटा किसून घातल्याने समोसा कचोरीची टेस्ट येते. यामध्ये घालूया एक चम्मच जिरा, टेस्टनुसार मीठ. आता हे मिक्सचर मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घेऊया. पीठ बघा आपले छान मळून झालेले आहे आणि डोह पण छान तयार झालेला आहे. आता या डोहवर अर्धा चम्मच तेल घालून आणखी सॉफ्ट करून घेऊया आणि हा डोह थोडा वेळ पुरता साईडने ठेवूया. एका बाउलमध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, दोन हिरवी मिरची कट करून घालूया, अर्धा किसलेला गाजर, तुमच्याकडे गाजर नसेल तर स्किप करा, आणि हाफ किसलेली काकडी, तुमच्याकडे काकडी नसेल तर नका घालू. आता या स्टफिंगमध्ये काही मसाले घालूया. एक चम्मच चाट मसाला, एक चम्मच आमचूर पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, टेस्टनुसार मीठ, एक चम्मच धनिया पावडर, एक चम्मच लसूण अद्रक पेस्ट आणि एक चम्मच चिली फ्लेक्स. यानंतर एक चम्मच तेल. आता स्टफिंग मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये पालक, मेथी तसेच हिरवे वाटाणे घालू शकता. आता हे स्टफिंग साईडने ठेवूया. आता डो बघा छान सॉफ्ट झालेला आहे. आता या डोच्या छोट्या छोट्या लोळ्या करून घेऊ.
आपल्या सहा लोळ्या झालेल्या आहे. आता या लोळ्या साईडने ठेवूया. आता एक लोळी घेऊन पोळपाटावर चपाती लाटून घेऊ. यावर थोडेसे तूप लावून पसरून घेऊ. यानंतर थोडेसे गव्हाचे पीठ पसरवू. यानंतर यावर एक चम्मच स्टफिंग लावून घेऊ. आता या चपातीचा रोल करून घेऊ. आता या रोलला हलक्या हाताने प्रेस करू. आता या रोलचे चाकूने दोन भाग करून घेऊ. दोन्ही भाग मसाल्याचे वर करू आणि दोन्ही भाग हाताने चिकटून घेऊ आणि याचा एक भाग घेऊन याचा रोल करून घेऊ आणि हा दुसरा भाग खालून चिकटून देऊ आणि या रोलला असे प्रेस करू. अशाच पद्धतीने बाकीचे रोल करून घेऊ. इकडे मी तेल गरम करायला ठेवले. या तेलात एक एक रोल घालून फ्राय करून घेऊ. आता रोल पलटून घेऊ. हे बघा, रोलला किती छान लेअर दिसत आहे. आता रोल एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने बाकीचे रोल तळून घेऊ. आता हा नाश्ता प्लेटमध्ये सर्व करूया. हा झालेला आहे आपला ब्रेड आणि आलूचा खस्ता नाश्ता. या नाश्त्याला लेयर्स बघा किती छान आलेली आहेत. हा healthy nashta बिना टोमॅटो केचपने सुद्धा छान लागतो. तर असा माझा नाश्ता तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि Jyoti Healthy Aahar चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.